नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील गर्भगिरी पर्वतरांगांमध्ये स्थित असलेले मांजरसुंबा येथील गोरक्षनाथ मंदिर हे नाथ संप्रदायासोबतच हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. असे सांगितले जाते की गोरक्षनाथांनी या ठिकाणी 12 वर्ष तपश्चर्या केली होती, त्यामुळे या क्षेत्राला गोरक्षनाथाची तपोभूमी म्हटले जाते. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अहिल्यानगर वांबोरी रस्त्यावर डोंगरगण येथून जवळ असलेल्या गर्भगिरी डोंगरावर मांजरसुंबा येथील गोरक्षनाथ गडावर जाण्यासाठीचा मार्ग आहे. पायथ्यापासून गडावर जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. आता थेट गडापर्यंत रस्ताही करण्यात आला आहे. डोंगरावर स्थित असलेल्या भव्य तटबंदीयुक्त मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत शिरताना एखाद्या किल्ल्यात प्रवेश करतो आहोत असा भास होतो. मंदिर प्रांगण प्रशस्त असून मधोमध गोरक्षनाथ मंदिर आहे. दर्शन मंडप, सभामंडप व गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. सभामंडपात भाविकांच्या गर्दीचे नियोजन करण्यासाठी दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. गर्भगृहात एका चौथऱ्यावर गोरक्षनाथांची काळ्या पाषाणातील प्राचीन वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आहे. गर्भगृहाच्या प्रदक्षिणा मार्गावर हिंगळादेवी, श्री दत्त व मच्छिंद्रनाथ यांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या प्रांगणात फरसबंदी असून संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला व शांत भासतो. या परिसरातून आजूबाजूला अनेक गावांचे दृश्य पाहता येते. श्रावण महिन्यात दररोज सकाळपासून पूजा, अभिषेक व पारायण असे विधी येथे होत असतात. नवनाथ भक्त व देवस्थानाच्या वतीने येथे येणाऱ्या भाविकांना भंडारा देण्यात येतो. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला गोरक्षनाथ प्रकट दिन सोहळा होतो. त्यावेळी येथे मोठी यात्रा भरते. या कालावधीत हजारो भाविकांची येथे दर्शनासाठी गर्दी होते. या दिवशीही भाविकांसाठी भंडारा असतो. अहमदनगर येथून भाविकांच्या सोयीसाठी या कालावधीत खास यात्रा विशेष ST बसची सुविधा असते. संपूर्ण श्रावण महिन्यात येथे येणाऱ्या भाविकांना भंडारा महाप्रसाद देण्यात येतो. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला गोरक्षनाथ प्रकट दिन सोहळ्यानिमित्त भरणारी येथील यात्रा ही अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक समजली जाते. श्री नवनाथ भक्तिसागर ग्रंथाच्या 23व्या अध्यायात दिलेल्या माहितीनुसार गुरु मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथ आणि बालक मिनीनाथ यांच्यासह औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचे दर्शन घेऊन नेवासे सोनई मार्गे गर्भगिरी पर्वताकडे निघाले होते. या प्रवासात राणी मैनावती यांच्याशी त्यांची भेट झाली. त्यावेळी राणीने मच्छिंद्रनाथांना दक्षिणा म्हणून एक सोन्याची वीट दिली. ती झोळीत घेऊन मच्छिंद्रनाथ मार्गस्थ झाले. मार्गक्रमण करीत असताना मच्छिंद्रनाथांनी सोन्याची वीट असलेली झोळी गोरक्षनाथांकडे दिली. झोळीतील सोन्याची वीट पाहून आपल्या गुरूंना संपत्तीचा मोह आहे असा गोरक्षनाथांचा समज झाला. त्यामुळे त्यांनी ती वीट गर्भगिरी डोंगरावरून खाली फेकून दिली व त्याऐवजी त्या वजनाचा दगड झोळीत ठेवून दिला. ही वीट जेथे पडली त्या गावाचे नाव पुढे सोनई असे पडले. झोळीत सोन्याची वीट नसून दगड आहे हे पाहून मच्छिंद्रनाथांनी आक्रोश करून गोरक्षनाथांकडे नाराजी व्यक्त केली. त्यामुळे गोरक्षनाथांना वाईट वाटले. गुरूंची नाराजी दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या सिद्धीच्या जोरावर संपूर्ण गर्भगिरी डोंगर सोन्याचा केला. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी सांगितलेले की राणी मैनावती यांच्याकडून ही वीट घेण्याचे कारण सोन्याचा मोह नव्हता, तर तीर्थयात्रा पूर्ण झाल्यानंतर देवी देवता, गंधर्व व शिष्यांना अन्नदान करण्याची माझी इच्छा होती. मच्छिंद्रनाथांचा हा हेतू समजल्यावर गोरक्षनाथांनी त्यांची माफी मागितली. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी गंधर्वाच्या मदतीने गर्भगिरी पर्वत रांगेतील या गडावर देवी देवतांसह सर्व ऋषी मुनी गण गंधर्व व नद्या यांना निमंत्रण देऊन संपूर्ण श्रावण महिन्यात अन्नदान केले. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी काही वर्ष राहून तपश्चर्या केली. तेव्हापासून ही परंपरा सुरू असून आजही श्रावण महिन्यात येथे अन्नदान केले जाते. या मंदिराच्या भिंतीवर श्री नवनाथ भक्ती सागर ग्रंथातील अध्याय चित्रासोबत दिले आहेत. ते बघून भाविकांचे मन प्रसन्न होते. अध्याय 1 मध्ये संबंध बाधा नाहीशी होते. अध्याय 2 मध्ये धनप्राप्ती होऊन कर्म सफलता. अध्याय 3 मध्ये गोरक्षनाथ जयंती. त्यानंतर अध्याय 9 दिला आहे. त्यामध्ये असे सांगितले आहे की 14 विद्या 64 कला प्राप्त होतील आणि गुरुकृपा होईल. अध्याय 10 मध्ये स्त्री दोष नाहीसे होतील, मुले जगतील. अध्याय 11 मध्ये संततीची प्राप्ती होईल. त्यानंतर डायरेक्ट 29वा अध्याय दिला आहे. त्यामध्ये त्रिविध ताप संपेल. अध्याय 31 मध्ये कपटी प्रयोग नाहीसे होणार. अध्याय 33 मध्ये धनुर्वात होणार नाही.
अध्याय 34मध्ये कर्मसिद्धी होईल. अध्याय 40मध्ये कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण. अशा प्रकारे सुंदर माहिती येथे दिली आहे. हे पाहून भक्तांचे मन अगदी प्रसन्न होते. अशा प्रकारे गोरक्षनाथ मंदिर आहे आणि निसर्गाने नटलेला इथला सुंदर परिसर, हे पाहून अगदी मन प्रसन्न होते. मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही. तुम्ही जेव्हा मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाताल तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवा. तसेच या मंदिरामध्ये छोटंसं श्री भैरवनाथ मंदिर देखील आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, त्यामुळे तिथनं पाय काय बाहेर निघत नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.